प्रश्न पहिला, भारताचा पहिला ई-वेस्ट रिसायकलिंग पार्क कोठे होत आहे? मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा करंट अफेअर आहे. ऑप्शन आहेत नवी दिल्ली, कोलकाता, चेन्नई, मुंबई. भारताचा पहिला ई-वेस्ट रिसायकलिंग पार्क होत आहे नवी दिल्लीमध्ये. ऑप्शन 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. दुसरा प्रश्न, कोणते शहर भारताची बिबट्याची राजधानी बनले आहे?
मम्मी, जराशी भाजी बघ.
कोणते शहर भारताची बिबट्याची राजधानी बनले आहे? तर कोलकाता. कोलकाता शहर ही बिबट्याची राजधानी बनली आहे. ऑप्शन 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तिसरा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यात सर्वाधिक लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? मित्रांनो, खालील चार ऑप्शनपैकी सर्वाधिक लांबीचा समुद्रकिनारा कोणत्या राज्याला आहे हे सांगायचं आहे तुम्हाला. तर आंध्र प्रदेश राज्याला. लक्षात ठेवा, आंध्र प्रदेश राज्याला सर्वाधिक लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे. ऑप्शन 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तुम्ही इथे कन्फ्यूज होऊ शकता, कारण कोणत्या राज्याला सर्वाधिक लांबीचा आहे तर गुजरातला. पण इथे असा प्रश्न दिला आहे की खालीलपैकी म्हणजे या चार ऑप्शनपैकी कोणत्या राज्याला सर्वाधिक लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे? तर याचं योग्य उत्तर होईल आंध्र प्रदेश. ओके, चला तर चौथा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या विभागात सर्वाधिक खनिज धारण क्षेत्र आढळते? ऑप्शन आहेत नाशिक, पुणे, अमरावती, नागपूर. महाराष्ट्रातील नागपूर या विभागात सर्वाधिक खनिज धारण क्षेत्र आढळते. ऑप्शन 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पाचवा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम राक्षसताल तलावातून होतो? ऑप्शन आहे बियास, पिंडर, सतलज, ब्रह्मपुत्रा.
राक्षसताल तलावातून कोणत्या नदीचा उगम होतो? तर सतलज. ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. सहावा प्रश्न, राष्ट्रीय नियोजन समितीची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? मोस्ट IMP प्रश्न. राष्ट्रीय नियोजन समितीची स्थापना कोणी केली होती? तर सुभाषचंद्र बोस यांनी. ऑप्शन 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. सातवा प्रश्न, चले जाव चळवळीतील भूमिगत चळवळीचे नेतृत्व कोणी केले? चले जाव चळवळीतील भूमिगत चळवळीचे नेतृत्व कोणी केले होते? तर जयप्रकाश नारायण यांनी. ऑप्शन 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आठवा प्रश्न, महिला धोरण आणणारे भारतातील पहिले राज्य कोणते? ऑप्शन आहेत हरियाणा, केरळ, मध्य प्रदेश, महाराष्ट्र. महिला धोरण आणणारे भारतातील पहिले राज्य आहे महाराष्ट्र. ऑप्शन 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, नागपूर या प्रशासकीय विभागात किती जिल्ह्यांचा समावेश होतो? ऑप्शन आहेत 6, 7, 8, 9. तर नागपूर या प्रशासकीय विभागात 6 जिल्ह्यांचा समावेश होतो. ऑप्शन 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक समुद्र किनारा लाभलेला जिल्हा कोणता? रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पालघर.
महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला सर्वाधिक समुद्रकिनारा लाभला आहे? तर रत्नागिरीला. ऑप्शन 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. 11वा प्रश्न, भारताचे राष्ट्रीय चिन्ह केव्हा स्वीकारले गेले होते? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. भारताचे राष्ट्रीय चिन्ह केव्हा स्वीकारले गेले होते? तर 26 जानेवारी 1950ला. लक्षात ठेवा, हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. 12वा प्रश्न, पानिपत या मराठी पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन आहेत मिलिंद बोकील, रणजित देसाई, जे. ए. कुलकर्णी, विश्वास पाटील. तर पानिपत या मराठी पुस्तकाचे लेखक आहेत विश्वास पाटील. ऑप्शन 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. 13वा प्रश्न, भारतात राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? खूप वेळा प्रश्न विचारला गेला आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. भारतात राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना 1993ला झाली आहे. ऑप्शन 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. 14वा प्रश्न, शहर होण्याच्या प्रक्रियेत जी गावी असतात तेथे कामकाज कोण पाहते? IMP करून घ्या. ऑप्शन आहेत नगर परिषद, महानगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद. शहर होण्याच्या प्रक्रियेत जी गावे असतात तेथे कामकाज कोण पाहते? तर नगरपंचायत. ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
15वा प्रश्न, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण असतात? ऑप्शन आहेत पालकमंत्री, मनपा आयुक्त, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष असतात जिल्हाधिकारी. ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. 16वा प्रश्न, तिन्ही गोलमेज परिषदांना हजर राहणारे समाजसुधारक कोण होते? मित्रांनो लक्षात ठेवा, तिन्ही गोलमेज परिषदा लंडनमध्ये झाल्या आहेत आणि या तिन्ही परिषदांना हजर राहणारे समाजसुधारक आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ऑप्शन 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, प्रार्थना समाजाने समाज प्रबोधनासाठी कोणते पत्र सुरू केले? ऑप्शन आहेत प्रार्थना समाचार, सुबोध पत्रिका, दिग्दर्शन, प्रार्थना. याचं योग्य उत्तर होईल सुबोध पत्रिका. प्रार्थना समाजाने समाज प्रबोधनासाठी सुबोध पत्रिका हे पत्र सुरू केले होते. ऑप्शन 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, अमेरिकेत गदर हे वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? तर लाला हरदयाळ यांनी अमेरिकेत गदर वृत्तपत्र सुरू केले होते. ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, गांधी वर्सेस लेनिन या पुस्तकाचे लेखक कोण? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न. गांधी वर्सेस लेनिन या पुस्तकाचे लेखक आहेत श्रीपाद अमृत डांगे. ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
पुढील प्रश्न, सन 1918मध्ये महाराष्ट्र फिल्म कंपनीची स्थापना कोल्हापुरात कोणी केली? याचं योग्य उत्तर होईल दादासाहेब फाळके. 1918मध्ये महाराष्ट्र फिल्म कंपनीची स्थापना कोल्हापुरात दादासाहेब फाळके यांनी केली होती. ऑप्शन 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, महाराष्ट्रामध्ये मुख्य कोरडवाहू शेती संशोधन केंद्र कोठे आहे? ऑप्शन आहेत मांजरी, चास, मोहोळ, सोलापूर. याचं उत्तर होईल मोहोळ. महाराष्ट्रामध्ये मुख्य कोरडवाहू शेती संशोधन केंद्र मोहोळमध्ये आहे. ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, तोतलाडोह धरण हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन आहेत गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली. तोतलाडोह धरण हे नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. ऑप्शन 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश काय म्हणून ओळखला जातो? सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश काय म्हणून ओळखला जातो? तर पर्जन्यछायेचा प्रदेश. ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याची सीमा पाकिस्तानच्या सीमेला लागून नाही? ऑप्शन आहेत राजस्थान, पंजाब, गुजरात, हरियाणा.
तर पाकिस्तानला कोणत्या राज्याची सीमा लागलेली नाही? तर हरियाणाची. ऑप्शन 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. शेवटचा प्रश्न, जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे? जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे? तर सहारा. ऑप्शन 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. तसेच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.